स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काही जण मला असे कमेंट करतात की Rupali Tai तुमची जी स्टोरी आहे ती तुम्ही सांगा. जसं की मी माझी स्टोरी सांगते आणि आता दोन दिवस झालं मी काय माझी स्टोरी सांगितलीच नाही तुम्हाला. तर ह्यासाठी नाही सांगितली, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी कॉमेडी पण व्हिडिओ काढते आणि ते कॉमेडी व्हिडिओ काढायचं म्हटलं ना की त्याच्यामध्ये जवळजवळ माझं चार ते पाच तास असंच जात्यात. मग ही जी आपली स्टोरी सांगायचं त्याला टाइमच नाही ना माझ्याकडं, त्यामुळं बाकी काय नाही. मी कंटिन्यू ती स्टोरी करणार आहे. म्हणजे तुम्हाला जे बी काय आत्तापर्यंत जे बी मी सुख दुःख भोगलेलं आहे ते सगळं काय स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याबरोबर मी सगळ्या काय गोष्टी शेअर करणार आहे. जसं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतच राहत्यात, तसं माझ्या पण आलं होतं. आणि त्या दुःखाला म्हणा मी कसं काय सामना केला, ते दुःख कसं काय होतं आणि ते दुःख आयुष्यभर काय मी शेवटच्या क्षणापर्यंत पण नाही तसलं दुःख विसरू शकणार. असं अशा संकटाला मी तोंड दिलेलं आहे. तर सगळं काय मी स्टोरी मार्फत किंवा ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही सगळेजण मला कमेंट करताय तर प्रत्येकाचं कमेंटचं रिप्लाय मी नाही देऊ शकत, त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून मनापासून तुम्हाला सॉरी बोलते. का तर होतंय असं की बरेचसे कमेंट येतात बरं का, आणि प्रत्येकाचं म्हणजे रिप्लाय नाही देऊ शकत मी, तरी पण मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सगळ्यांना ज्यांचे चांगले कमेंट येतात, ज्यांचं जे माझे रोज व्हिडिओ बघतात त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते ह्या व्हिडिओ मार्फत. आणि ज्या पण वेळेस मी व्हिडिओ काढते चार पाच दिवसांनी का होईना की बाबा कमेंटचं तुमचा नाही रिप्लाय करू शकले तरी पण ह्या व्हिडिओ मार्फत मी धन्यवाद मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि चुकीचे पण कमेंट येतात बरं का, काही उगाच येडं कमेंट येतात, तर त्यांच्यासाठी नाही बोललं हेच चांगलं आहे. का तर जी पण लोक मला पहिल्यापासून, जसे की काही लोकांची टिकटॉकला जी लोक मला बघायची त्यांचं आता सुद्धा मला कमेंट येतात, त्या लोकांना माहिती आहे की मी आतापर्यंत जे बी काय माझं व्हिडिओ आहेत हे कुठलंही वाईट नसतेत, किंवा मी ज्या पण वेळेस व्हिडिओ काढते त्यावेळेस मी दहा वेळा त्या व्हिडिओ बघते की बाबा आपल्या ह्या व्हिडिओमध्ये कुठं चूक तर नाही, की बाबा आपण इथं कुठं चुकलो तर नाही. आणि एक दोन तास जरी लागला ना मला त्या व्हिडिओला काढायला आणि त्या व्हिडिओमध्ये थोडी जरी माझ्याकडून चुकी झालेली असली ना तरी सुद्धा मी तो व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ डायरेक्ट डिलीट करून टाकते.
कारण आपल्यामुळं आपले जे फॅन आहेत त्यांचं मन दुखायला नको. कारण तुमचं मन जपणं हे माझं काम आहे. कारण तुम्ही सगळेजण एवढं छान कमेंट करताय की तुमच्या कमेंटमुळं परत चांगला व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ काढण्यासाठी मला एक चांगला नवीन उत्साह निर्माण होतो या. तर तुमच्या सपोर्टमुळं किंवा तुमच्या एक छान कमेंटमुळं मला व्हिडिओ काढायला एक नवीन ऊर्जा म्हणतात ना तशी माझ्या अंगामध्ये येते या. आणि एक कला म्हणतात बरं का ह्याला, की जी कला आहे ना तर ती प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये नसती या, बरोबर का नाही? जसं की माझ्या वडिलांपासून आम आमच्या म्हणजे हे अंगामध्ये अशी कला आहे. आमचं म्हणजे माझं वडील आहे ना ते पण चांगलं कलाकार होतं. तर कसं म्हण काही म्हणतात ना की आपला जे मूळ मूळ जे आहे त्यांच्या घरामध्ये जर कोण कलाकार असलं तर त्याची पिढी पण कुठं नाही कुठं कलाकार होतीच. तर एक कला पण आहे अंगामध्ये आणि ही कला जी व्हिडिओद्वारे की आम्हाला मला का ना दाखवण्याची तुम्हाला संधी भेटली या. जसं की खेडेगावात माझा जन्म झालेला आहे तर तिथं असा चान्स पण आला नाही आणि कधी संधी पण भेटली नाही. शाळेमध्ये भेटायची बरं का अशा काय नाटकं बिटकं करण्याची संधी, तिथं पण आपल्या कला सादर करायचा एक संधी भेटायची, पण ते फक्त गावातच माहिती की बाबा ही कॉमेडी आहे आणि कॉमेडी करते या किंवा हिच्या बोलण्यातून फक्त गावातच गावातच तेवढ्याच गावातच तेवढं माहिती ना. पण आता जी ही कॉमेडी आहे माझी तर ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि किती लांबून लांबून जर मला म्हणजे लांबून लांबून केरळ केरळ कुठे आहे, केरळवरून पण एका ताईचं मला कमेंट येतं या. मग हे खूप महत्वाचं आहे ना माझ्यासाठी की आपण फक्त ज्या आता हे पुणे सिटीमध्ये आपण राहत असतो या, म्हणजे कुठं पण सिटीमध्ये म्हणा राहत असतोय तर घराच्या आजूबाजूला आपल्या शेजारी कोण राहतंय हे सुद्धा माहिती नसतंय. पण ह्या सोशल मीडियामुळं आज मी एवढ्या लांबपर्यंत पोहोचले ह्याचा पण खूप गर्व वाटतोय. आणि हे सगळं कशामुळं, तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रेमामुळं. आणि एक कला जी आहे अंगामध्ये तर ती कला अशी आहे की ही मुळापासूनच कला कला आहे. असं नाही की आम्ही कुठंतरी ट्रेनिंग घेतलं या, जसं की आता टीव्ही मध्ये जी हिरो हिरोईन असतात त्यांना पैसे भरून ती लोक ट्रेनिंग घेतात, कॉमेडी करायचं म्हणा किंवा डान्स क्लासचं म्हणा, ह्याचं म्हणजे अनेक अशा कला असतात त्याचं ती ट्रेनिंग घेतात. तसं आमच्या आम्ही कुठलंही ट्रेनिंग घेतलं नाही, काही नाही. माझं तर मी स्वतःच सांगते, जर पंधरा मिनिटं किंवा दहा मिनिटं जर एखाद्या माणसाबरोबर मी बोलले ना तर त्या माणसाला खळखळून हसवल्याशिवाय मी राहणार नाही. एवढं देवाने मला टॅलेंट दिलेलं आहे आहे आणि हे टॅलेंट आपल्या माय वडिलांपासूनच माझ्या अंगात आहे. आणि माझं वडील पण एक कलाकार होतं बरं का.
आणि ते पण असं कॉमेडी कलाकार होतं. आणि माझं वडील जे आहेत ना ते पण आता त्यांना बोलता येत नाही प्यारले झाल्यामुळं, पण ते ते मा वडील आहे ना असं सहज जरी कुणाला बोलत ना तरी त्याची एक कॉमेडी व्हायची. असं माझं वडील पण हा आहेत, म्हणजे आहेत अजून, असं माझं वडील पण आहे. आणि सगळे घरातच म्हणजे सगळे असे कलाकारच आहेत की पहिल्यापासून जी म्हणतात ना की मुळातच कला आहे आमच्या अंगामध्ये आणि आम्हाला काही कुठलं ट्रेनिंग नाही, कुठं शिकलो नाही आम्ही. आणि ही व्हिडिओद्वारे हे दाखवण्याची आम्हाला एक संधी भेटली, म्हणजे मला तर भेटली या तर. आणि त्यातमध्ये तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटलाय, जसं की टिकटॉकपासून. आणि टिकटॉकपासूनच मी खरं तर जरा म्हणजे थोडीफार हे झाले बरं का, म्हणजे ओळखा म्हणजे ओळख माझी निर्माण झाली ती टिकटॉकपासून झाली या. आणि टिकटॉक बंद झालं नंतर मग हे फेसबुक तर फेसबुकचं तर मला आत्ताशी माहिती झालं या की फेसबुकवरती तर मी सहसा नव्हते, पण नंतर टिकटॉक बंद झाल्यावरती मी ह्याच्यावरती आलते, काय ते आपलं यूट्यूब. आणि यूट्यूबवरती पण एवढं काय एवढी काय मनापासून बनवत नव्हते व्हिडिओ, पण म्हणतात ना की यूट्यूबवरती पण असंच बनवता बनवता मग थोडीफार व्हायरल झाले, थोडंफार लाईक सबस्क्राईब करा म्हणजे यायला लागलं. आणि असंच पुढं म्हणजे यूट्यूब पण बऱ्यापैकी चाललेलं आहे माझं. आणि हे सगळं अजून पुढं इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरती आली होती मी ज्यावेळेस टिकटॉक बंद झालं त्यावेळेस इंस्टाग्रामवरती. पण झालं असं इंस्टाग्रा इंस्टाग्रामवरती ज्या पण वेळेस मी आले तेव्हा टिकटॉक बंद झालं लगेच मी इंस्टाग्रामवरती आले का इंस्टाग्रामचं पण व्हिडिओ असं धनाधन धनाधन व्हायरल व्हायला लागलं माझं. पण झालं असं बघा की कुणीतरी मग माझ्या I D काय केलं, माझ्या आय डीच कुणीतरी हॅक म्हणतात ना तसलं हॅक करून टाकली I D. मग असं करतात ना लोक की आपला एक मेटअप होता म्हणजे नाही का जे सगळं जे फेमस फेमस झालेले लोक आहे जी, तिकडं मी गेले होते बीडच्या साहेब बीडला बघा, तर तिकडं मला बोलवलेलं. मग कुणी पण माझा मोबाईल घ्यायचा, मला काय एवढं कळत नाही बरं का ह्या सोशल मीडियाचं, म्हणजे आत्ता थोडंफार मला कळायला लागलं या. आणि कुणी पण माझं मोबाईल घ्यायचं, मग कुणी ती I D बघितली माझी आणि ते जे ते ते पासपोर्ट असतोय तो घेतला आणि माझी I D direct घेऊन टाकली ती आपली इंस्टाग्रामची लय मोठी I D, जवळजवळ माझं बघा पन्नासच्या पन्नासच्या पुढं फॉलोअर्स गेलो होतं थोड्या दिवसामध्ये, लय लय व्हायरल झालेले, म्हणजे लय फे लय लय फॉलोअर्स झाले होते तिथं पण. पण तिथं पण ती I D माही कुणीतरी घेऊन टाकली. बरं जाऊ द्या घेऊ द्या, परत आपले इंस्टाग्राम खोललेलं आहे तर इंस्टाग्रामला पण मला सपोर्ट करा बरं का. हा तर तर जाऊ दे, जे जे करेल त्याची इच्छा, जे नाही करेल त्याला काही जबरदस्ती नाही. पण तुम्ही सगळेजण सपोर्ट करताय मला आणि तुम्ही सगळ्यांच्या प्रेमामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते आणि जी आपली स्टोरी आहे ती कंटिन्यू मी करणारच आहे पुढं.
ज्यावेळेस मला टाइम भेटेल. टाइम म्हणजे काय, आता उद्यापासून मी मोखारच आहे. एकदा पोरांना शाळेत सोडवलं की मी मोकळीच झाली. मग तिथून पुढं उद्यापासून मी स्टोरी सांगते. आणि तुम्ही सगळेजण उत्सुकता आहात, म्हणजे काही लोक बरं का उत्सुकता आहात माझी स्टोरी ऐकण्यासाठी, तर त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि मला मी हे करते ह्या जरी तुमच्या कमेंटचं नाही रिप्लाय देऊ शकले तरी व्हिडिओद्वारे मी तुम्हाला धन्यवाद बोलते. तर बाय बाय. मग ठेवते एवढ्यातच व्हिडिओ, आता लय मोठा व्हिडिओ होतोय, मग ठेवते बरं का.